Aamshya Padwi हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशी बातमी हाती येते आणि आज संध्याकाळी 5 वाजता हा पक्षप्रवेश होईल अशी माहिती समजते. पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार म्हणावं लागेल, कारण आमदार Aamshya Padwi ठाकरेंची साथ सोडणार असं समजतंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत आज संध्याकाळी 5 वाजता Aamshya Padwi यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होईल असं समजतंय. ऐन निवडणुका तोंडावर आहेत, प्रचार रणधुमाळी एकीकडे सुरू होती आणि दुसरीकडे आमदार Aamshya Padwi ठाकरेंची साथ सोडणार अशी बातमी समजतेय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होईल अशी माहिती समजते आणि हा पक्षप्रवेश आज संध्याकाळी 5 वाजता होणार आहे अशी बातमी देखील हाती येते. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेतून आमदारांची साथ सोडणं किंवा मग शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होण्याचं प्रमाण थांबत नाहीये. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलूयात. पंकज, काय म्हणावं लागेल, कारण थेट Aamshya Padwi आता पुन्हा एकदा म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत ते जात आहेत, ठाकरे गटासाठी मोठा धक्का म्हणावा लागेल.
ठाकरे गटासाठी हा धक्का म्हणावा लागेल, कारण Aamshya Padwi हे 2022च्या जुलै महिन्यामध्ये विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. ते नंदुरबारमध्ये आहेत आणि आदिवासी समाजाचं ते नेतृत्व करतात.
जी
नंदुरबार आसपासचा जो आहे तो शहादा असेल, नंदुरबार असेल, या भागातला मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज जो आहे तो त्यांच्याशी जोडलेला आहे. त्यामुळे Aamshya Padwi यांचं उद्धव ठाकरेंचं सोबत त्यांची साथ सोडणं आणि Eknath शिंदेंच्या सोबत जाणं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे निक्कच महत्त्वाचं असणार आहे. अर्थात आज संध्याकाळी हा प्रवेश होण्याची शक्यता आहे. 5 वाजण्याच्या सुमारास किंवा 5 वाजल्यानंतर हा प्रवेश होईल. Aamshya Padwi गेल्यामुळे निश्चितच उद्धव ठाकरे यांना एक धक्का बसेल. पण एक गोष्ट आपण विसरून चालणार नाही की उद्या सोमवार आहे आणि उद्धव ठाकरे गटाला खूप मोठा धक्का बसेल, राजकीय भूकंप होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट्स जे आहे ते संजय शिरसाट, Eknath Shinde गटाचे जे आमदार आहेत त्यांनी अनेक वेळा गेल्या 2 दिवसात केलेलं आहे. त्यामुळे उद्यासुद्धा कोण व्यक्ती, जे उद्धव ठाकरे गटातली कोण मोठी व्यक्ती एकनाथ शिंदेकडे जाते हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. काल उदय सामंत यांना जेव्हा याच्याविषयी विचारलं तेव्हा सुद्धा उदय सामंत यांनी नक्कीच कोण जात आहे ते बघा, राजकीय भूकंप काय होणार याची कल्पना आधी दिली जात नाही. मात्र नक्कीच आजचा दिवस आणि उद्याचा दिवस हे पक्षांतराचे दिवस असण्याची शक्यता आहे.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.